नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डेबॉन्स ॲग्रो ओपल फार्म इंडस्ट्रीजच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार. जयसिंगपूर येथील डेबॉन्स ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीचे मॅनेजर संजय जाधव व ओपल फार्म ॲग्रो केमिकल्स कंपनीचे मॅनेजर संजय प्रभू यांच्या सेवानिवृत्तीचा संयुक्त कार्यक्रम डेबॉन्स उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन यशवंतराव भांदिगरे व कंपनीचे जनरल मॅनेजर अभिजित भांदिगरे यांच्या हस्ते सत्कार करून पार पडला. यावेळी संस्थापक चेअरमन यशवंतराव भांदिगरे म्हणाले, संस्था मोठी होण्यासाठी कर्मचाऱ्यांची मेहनत महत्त्वाची असते. कर्मचाऱ्यांनी प्रामाणिक काम केलं तरच संस्था यशोशिखरावर पोहोचते. तसेच प्रामाणिक कर्मचाऱ्यांचं योगदान हे कधीच विसरण्यासारखं नसल्याचं सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या. यावेळी अभिजित ॲग्रोचे नामदेवराव भांदिगरे व सर्व डेबॉन्स उद्योग समूहातील कर्मचारी मनोज चौगुले, शेखर हेरेकर, राजीव उपाधे, एस एस चौगुले, श्रीदर्शन पाटील, सुनील शिंगे, संभाजी पुजारी, अनिता यादव, अमृत दाभाडे, दीपक अदुके, प्रतापसिंह पाटील, शीतल राजूत व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.